anil deshmukh यांनी रिकामं पेनड्राईव्ह दाखवून उगाच जनतेची दिशाभूल करू नये. अहो, खोट्या आरोपांची आणि नाटकांची हद्द असते. अशी सोंग करण्यापेक्षा anil deshmukh तुमच्याकडे पुरावे असतील ना तर ते तात्काळ जाहीर करा.
anil deshmukh यांनी रिकामे पेनड्राईव्ह दाखवून उगाच जनतेची दिशाभूल करू नये. खोट्या आरोपांची आणि नाटकांची एक हद्द असते. अशी सोंग करण्यापेक्षा तुमच्याकडे पुरावे असतील तर ते तात्काळ जाहीर करा. आम्ही शब्द देतो, तुम्ही पुरावे देताच तीन तासाच्या आत तुमच्या ऑडियो क्लिप्स महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाहीर करू आणि त्याचा पर्दाफाश करू, अशा शब्दात भारतीय जनता पक्षाच्या नेत्या chitra wagh यांनी anil deshmukh यांना आव्हान दिलंय. anil deshmukh यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले. त्या आरोपाला प्रत्युत्तर देताना chitra wagh यांनी आपल्या एक्स हँडलवर ही प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार. anil deshmukh यांनी रिकामं पेनड्राईव्ह दाखवून उगाच जनतेची दिशाभूल करू नये. अहो, खोट्या आरोपांची आणि नाटकांची हद्द असते. अशी सोंग करण्यापेक्षा anil deshmukh तुमच्याकडे पुरावे असतील ना तर ते तात्काळ जाहीर करा. तात्काळ. आम्ही शब्द देतो, तुम्ही पुरावे देताच तीन तासाच्या आत. अनिलजी, तीन तासाच्या आत तुमच्या सगळ्या ऑडिओ क्लिप्स महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाहीर करू आणि त्याचा पर्दाफाश करू. अनिल बाबू, फक्त तीन तासाच्या आत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.